कडेगावात उद्या होणार गगनचुंबी ताबुतांचा भेटी सोहळा. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले कडेगाव मोहरम गगनचुंबी ताबुतांची उभारणी पूर्ण झाली असून उद्या रविवार दिनांक 6 जुलै रोजी ताबुतांचा भेटी सोहळा संपन्न होणार आहे. या भेटी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत होणार आहेत. सकाळी 11 वाजता पाटीलवाडा येथील पहिली भेट, तर दुपारी 1 वाजता सुरेशबाबा देशमुख चौक मोहरम मैदान येथे मुख्य भेटी सोहळा संपन्न होणार आहे. दरम्यान कडेगाव मोहरम निमित्त प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून सर्व प्रकारची तयारी पूर्ण झाली आहे. कडेगाव येथील मोहरम उंच ताबुतांसाठी संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. मागील 150 वर्षापासून येथील मोहरमची परंपरा आजही जोपासली जात आहे. शनिवार दिनांक 5 जुलै रोजी पहाटेपासून पारंपरिक पद्धतीने फातेहा होऊन ताबूत उभारणीला सुरुवात करण्यात आली. शनिवार सायंकाळी ताबुतांची उभारणी पूर्ण झाल्यानंतर पारंपरिक पद्धतीने पाटीलवाड्यातून अंबिल मिरवणूक काढण्यात आली. ती पिरजादे वाड्यातून मसूद माता बारा इमाम येथे नेण्यात आली. कत्तल रात्र असल्याने मानाचा सातबाई ताबुतासह सर्व ताबुतांजवळ बारा इमान व मसूद माता येथे लोकांनी लक्षणीय गर्दी केली होती. यामध्ये विशेष करून महिला व लहान मुलांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या दरम्यान शुक्रवार पेठ मेल व बुधवार पेठ मेल यांच्यात नानकशा, भाट, जोगी, गोरखचा सामना उत्साहात पार पडला, तर करबल सोंगाने मोहरममध्ये मोठी रंगत भरली. दरम्यान ताबुतांची उभारणी पूर्ण झाली असून उद्या रविवार मुख्य भेटी सोहळा संपन्न होणार आहे. यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून कडेगाव महसूल विभागासह कडेगाव पोलीस ठाणे आणि कडेगाव नगरपंचायतीकडून मोठ्या प्रकारची सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ताबूत उभारणी दरम्यान माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख, सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, डॉक्टर जितेश कदम, विश्वतेज देशमुख, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड आदी नेते मंडळींनी भेट देऊन दर्शन घेतले.
सालाबादप्रमाणे कडेगावची जवळजवळ 145 वर्षाची परंपरा असलेला, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मोहरम अर्थात ताजिया भेटीचा कार्यक्रम उद्या होणार आहे आणि आषाढ एकादशी व मोहरम दोन्ही एका दिवशी आलेले असल्यामुळं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या कडेगावला या सणाचं एक वेगळं महत्त्व आहे. पावसाचं वातावरण असलं तरी सर्व ताबूतचे मानकरी अतिशय निष्ठेने व कष्ट करून बांधकाम पूर्ण करत आहेत आणि ईश्वराच्या इच्छेनं भेटीसुद्धा पावसाची उघडीप होऊन उद्या चांगल्या होतील अशी अपेक्षा आहे.
मुस्लिम ऐक्याचं 200 वर्षाची परंपरा असणारं हा सण हा हिंदूंसाठी खास करून महत्वाचा असतो आणि ही परंपरा कायमस्वरूपी अशीच चालत राहणार आहे. आज संध्याकाळी ताबूत 9च्या दरम्यान कंप्लीट होतील आणि उद्या दुपारपर्यंत भेटीचा कार्यक्रम होईल.
मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मोहरमच्या सण उद्या भेटीचा कार्यक्रम आहे. आज जडणीचा कार्यक्रम. आज दिवसभर पावसाची रिपरिप चालू आहे, तरी सुद्धा सर्व हिंदू मुस्लिम सर्व समाज बांधव एकत्र येऊन अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा डोलेची ताबुताची जडण करायचं आज काम करत आहेत. उद्या इथून मिरवणुकीनं डोले चौकात जातील आणि तिथं ताबुतांच्या भेटी होतील.
आज जडणीचा दिवस आहे आणि आज सगळ्या डोल्याच्या 14 डोल्याच्या जडणी होणार आहेत आणि उद्याच्याला हे कडेगाव शहर हिंदू मुस्लिम ऐक्याचं शहर असून उद्याच्याला बीटी पावसाचं कसं नियोजन, पाऊस कसा येतोय त्या संदर्भात पाऊस बघून बीटीचा निर्णय घेतला जाईल आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं कडेगावचा सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे.
कडेगाव मोहरम हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं हे कडेगाव मोहरम आज सकाळपासून कडेगावमध्ये पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडतोय तरी सुद्धा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं हे गाव सकाळपासून मोहरम ताबूत बांधण्याचा पुढाकार घेत आहेत. आज ताबूत संध्याकाळी 9:30-10 वाजेपर्यंत होतील. उद्याच्याला भेटी 10 वाजता भेटी होतील.